नमस्कार लाडकी बहिणींनो, तुमच्यासाठी एक महत्त्वाची अपडेट घेऊन आलेलो आहे. म्हणजे ज्या बहिणीचे वडील वारले, पती वारले, त्यांनी eKYC कशी करायची आहे याबद्दल आदिती तटकरे काय सांगत आहे याबद्दल आपण या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. आपले महिला मंत्री म्हणजेच आदिती तटकरे यांनी काही दिवसांपूर्वी त्यांनी एक ट्विट केलं होतं. त्यांनी त्या ट्विटमध्ये सांगितलेलं होतं की 18 नोव्हेंबर पर्यंत eKYC सुरू राहणार आहे. 18 नोव्हेंबर पर्यंत तुम्ही eKYC करू शकता असं त्या ट्विटमध्ये होतं बहिणींनो. आणि ज्या बहिणीचे वडील वारले, पती वारले, त्यांनी eKYC कशी करायची लाडकी बहीण योजनेची. ठीक आहे बहिणीनो, व्हिडिओ खूप महत्वाचा ठरणार आहे बहिणीनो. मी तुम्हाला काही पुरावे पण दाखवणार आहे, नीट आणि काळजीपूर्वक बघायचं या व्हिडिओमध्ये. ठीक आहे बहिणीनो, तर बहिणीनो आपण हे पण चर्चा करणार आहोत की या बहिणीने eKYC कशी करायची सक्सेसफुली. ठीक आहे बहिणीनो, याबद्दल सुद्धा मी तुम्हाला सगळी अपडेट तुम्हाला या व्हिडिओद्वारे देणार आहे. व्हिडिओ नीट आणि काळजीपूर्वक बघायचा आहे. ठीक आहे बहिणीनो, तसेच ज्या ज्या बहिणीला 16 हप्ता भेटला आहे त्या बहिणीने या व्हिडिओच्या कमेंटमध्ये स्वतःचं नाव सांगायचे, जिल्ह्याचं नाव सांगायचे आणि किती वाजता भेटलाय ते पण सांगायचे. ठीक आहे बहिणीनो, तर आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया बहिणीनो. तर बहिणीनो सर्वात आधी हे बघायचं बहिणीनो, लोकमतवर बातमी आलेली आहे. लोकमतवर काय बातमी आहे तुम्हाला इथे दिसत असेल, वडील वारलेत पती नाही, या लाडक्या बहिणी आल्या अडचणीत, भक्कम पुरावा नसल्याने निराधार महिलांची KYC होईना, योजनेतून नावे कमी होण्याची शक्यता. हे जे लोकमतवर ही जी बातमी आलेली आहे ती मी आपल्या टेलिग्राम चॅनलवर टाकलेली आहे. तुम्हाला इथे दिसत असेल तर टेलिग्राम चॅनलवर तुम्ही बातमी बघू शकता. पण बहिणीनो, लोकमतवर ही बातमी आलेली आहे. आपण बरेच व्हिडिओ बनवत आहे बहिणीनो. लाडकी ज्या बहिणीचे वडील वारले, पती वारले, त्यांनी eKYC कशी करायची यावर आपण भरपूर व्हिडिओ बनवलेले आहेत. ठीक आहे बहिणीनो, तर बहिणीनो आपली जी ही मागणी होती ती आता बातम्यामध्ये पण सुरू आहे. बातम्यामध्ये पण हा मुद्दा उचललेला आहे. बातम्यामध्ये पण हीच मुद्द्यावर चर्चा चालू आहे की ज्या बहिणीचे वडील वारले, पती वारले, त्यांनी eKYC कशी करायची. म्हणजेच बहिणीनो येणाऱ्या थोड्याच दिवसात तुम्हाला तिथं त्यासाठी नवीन तोडगा दिसायला भेटेल. ज्या बहिणीचे वडील नाही, पती नाही, त्याबद्दल एक नवीन अपडेट दिसायला भेटेल येणाऱ्या थोड्याच दिवसात. ठीक आहे बहिणीनो, तसेच बहिणीनो एक आपले महिला मंत्री म्हणजे आदिती तटकरे यांनी अजून एक ट्विट केला आहे, तुम्हाला इथं दिसत असेल. त्या ट्विटमध्ये काय आहे बघा बहिणीनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सर्व पात्र लाभार्थी महिलांना ऑक्टोबर महिन्याचा सन्मान निधी सुरू झाला आहे. तर आहे 2-3 दिवसात सर्व पात्र लाभार्थ्यांचा आधार संलग्न बँक खात्यात सन्मान निधी जमा होणार आहे. हे आपले महिला मंत्री म्हणजे आदिती तटकरे यांनी एक ही अपडेट दिलेली आहे. म्हणजेच या 16 हप्त्याचं वितरण अजून सुरू राहणार आहे. ठीक आहे बहिणीनो, येणाऱ्या 1-2 दिवस हा 16 हप्त्याचे वितरण सुरू राहणार आहे. भरपूर महिलांच्या खात्यात हा 16 हप्ता जमा झालेला आहे. याचा मागचा व्हिडिओ अपलोड केला होता, त्यामध्ये भरपूर कमेंट आलेले आहे बहिणीनो, मला 16 हप्ता भेटला आहे. तसेच बहिणीनो आज ज्या ज्या बहिणीला 16 हप्ता भेटला आहे त्या बहिणीने सुद्धा या व्हिडिओच्या कमेंटमध्ये स्वतःचं नाव सांगायचे, जिल्ह्याचं नाव सांगायचे. ठीक आहे बहिणीनो, तसेच बहिणीनो तुम्हाला माहित असेल तर आपले महिला मंत्री म्हणजेच आदिती तटकरे यांनी काही दिवसापूर्वी अजून एक पोस्ट केली होती, तुम्हाला माहित असेल, इथं दिसत असेल बहिणीनो, सगळ्या गोष्टी दाखवणार बहिणीनो, तुम्हाला पुरावा सहित दाखवणार आहे. तुम्हाला इथे एक बातमी दिसत असेल, मी तुम्हाला दाखवतो. त्यांनी या ट्विटमध्ये हे सांगितले बहिणीनो, ज्या ज्या बहिणीची eKYC नाही झाली त्यांना 18 नोव्हेंबर पर्यंत मुदत देण्यात आलेली आहे. तर 18 नोव्हेंबरच्या आधी eKYC करून घ्यायची आहे. ठीक आहे बहिणीनो, हे ट्विट केलेलं आहे, तुम्हाला पण माहित असेल, तुम्ही पण बघितलं असेल. पण बहिणीनो या ट्विटमध्ये कमेंट काय आलेले तुम्हाला दाखवतो.
हे बघा बहिणीनो, खाली तुम्हाला दिसत असेल आदरणीय माननीय आदिती तटकरे, तुम्हाला इथे दिसत असेल. ज्या महिलांचे पती हयात नाही, ज्या मुलीचे वडील हयात नाही, बऱ्याच महिलांचे डिवोर्स झालेले आहेत, बऱ्याच महिला आपल्या पतीपासून वेगळ्या राहत आहेत, अशा महिलांनी ई-केवायसी कशी करायची, कारण त्यांच्याकडे सेकंड आधार कार्ड उपलब्ध नाही, कृपया मार्गदर्शन करावे. ठीक आहे बहिणीनो, अजून एक कमेंट आलेला आहे बहिणीनो. बघा बहिणीनो, ताई पण ज्या महिलांचे वडील आणि पती दोन्ही जिवंत नाही त्यांचे काय खरी गरज तर त्या महिलांना आहे, त्यांनी ई कशी केवायसी करायची या संदर्भात काहीतरी तोडगा काढावा किंवा मुलांच्या आधार कार्डचा OTP ग्राह्य धरण्यात यावा. ठीक आहे बहिणीनो, हे अजून एक आलेलं आहे. तसेच एक कमेंट आलेले आहे, जेव्हा आपले महिला मंत्री म्हणजे आदिती तटकरे यांनी जेव्हा ही पोस्ट केली होती ई-केवायसी 18 नोव्हेंबर पर्यंत करायची, त्या पोस्टच्याच कमेंटमध्ये असे प्रश्न विचारलेले आहेत. तर बहिणीनो, एवढे प्रश्न विचारून सुद्धा आपले महिला मंत्री म्हणजे आदिती तटकरे यांनी अजून एखाद्याही व्यक्तीला रिप्लाय केलेला नाही. ते ट्विट बघा बहिणीनो, भरपूर कमेंट आहे त्यामध्ये. तर पण बहिणीनो, या प्रश्नावर आपले महिला मंत्री म्हणजे आदिती तटकरे यांनी काही सुद्धा रिप्लाय केलेला नाही. बहिणीनो, याचा अर्थ असं नाही की या बहिणीची केवायसीच होणार नाही, केवायसी होणार आहे बहिणीनो. तर बहिणी, तुमच्यासाठी दोन उपाय घेऊन आलेलो आहे. पहिला उपाय म्हणजे 10 ते 12 तारखेपर्यंत आपण वाट बघूया. 10 ते 12 तारखेपर्यंत वाट बघण्याचा हा एक उपाय आहे. कारण बहिणीनो, आपण 15 तारखेपर्यंत वाट बघितली तर बहिणीनो राहिले 3 दिवस, 3 दिवसात ही वेबसाईट चालती नाही चालती काही भरोसा नाही. ठीक आहे बहिणीनो, म्हणून आपण 10 ते 12 तारखेपर्यंत वाट बघूया, हा पहिला उपाय. दुसरा उपाय काय? दुसरा उपाय असा आहे बहिणीनो, जरी 10 ते 12 तारखेपर्यंत यावर काही अपडेट नाही आलं, लास्ट 15 तारीख याच्यावर काही अपडेट नाही आलं, तर बहिणीनो तुम्ही काय करायचंय, तुमचे जे कोणी नातेवाईक असतील, तुमच्या कुटुंबात जे कोणी नातेवाईक असतील त्यांचा आधार कार्ड तुम्ही तिथं द्यायचा आहे. पण कोणत्या नातेवाईकांचा द्यायचा? नातेवाईक असे असले पाहिजे त्यांच्या घरात कोणतीही बहीण या योजनेचा लाभ घेत नसले पाहिजे. कळतंय बहिणीनो? जर 15 तारखेपर्यंत पण यावर काही अपडेट नाही आलं तर बहिणीनो तुम्ही ई-केवायसी करताना तुमच्या कुटुंबातील नातेवाईक, कोणत्याही नातेवाईकाचा आधार कार्ड तिथे द्यायचा आहे, OTP द्यायचा आहे आणि ई-केवायसी सक्सेसफुली सबमिट करायची आहे. पण नातेवाईक असे असले पाहिजे त्या नातेवाईकांच्या कुटुंबात कोणत्याही बहिणीला या योजनेचा, कोणती बहीण या योजनेचा लाभ घेत नसली तरच तुम्ही त्या नातेवाईकांचा आधार क्रमांक टाकू शकता. ठीक आहे बहिणीनो, हे दोन उपाय मी तुम्हाला सांगितले आहे. जे मी उपाय सांगितले आहे त्याबद्दल अजून काही अपडेट आलेलं नाहीये. हे मी का सांगते, कारण या बहिणी वंचित न राहावा, सरकारने यावर काही निर्णय नाही घेतलेला आहे. पण बहिणीनो, हे दोन उपाय अजून लागू करू नका. हे दोन उपाय, पहिला उपाय फक्त लागू करा, म्हणजे 10 ते 12 तारखेपर्यंत आपण वाट बघूया. ठीक आहे बहिणीनो. तसेच जो मी दुसरा उपाय सांगितलेला आहे तो 15 तारखेनंतर, आत्ता नाही बहिणीनो, जो दुसरा उपाय आहे तो 15 तारखेनंतर. ठीक आहे बहिणीनो. आणि सरकारने यावर काही निर्णय घेतला तर बहिणीनो हे तुम्ही वापरू नका.
ठीक आहे बहिणीनो, आपली मागणी आहे, भरपूर बहिणींची मागणी आहे, तर बहिणीनो यांच्यावर काही ना काही पर्याय येणारच आहे. कोणत्याही बहिणीने काळजी करायची नाही. ठीक आहे बहिणीनो, एकदा सरकारचा ऑप्शन आला बहिणी, एकदा तोडगा आला की या बहिणीने अशी eKYC करा तर बहिणी तुमचा भाऊ बसलाय. मला दिवसाला 10 व्हिडिओ अपलोड करावे लागले तरी पण बहिणीनो मी दिवसाला 10 व्हिडिओ अपलोड करेन, पण माझ्या ज्या बहिणी आहेत ज्यांचे वडील नाहीये, पती नाहीये, त्यांना त्यांची eKYC मी करूनच राहणार आहे. ठीक आहे बहिणीनो, तर कोणत्याही बहिणीने काळजी करायची नाही आणि बहिणीनो आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन करून ठेवायचं आहे. ठीक आहे बहिणीनो, येणाऱ्या थोड्या दिवसात तुम्हाला नवीन तोडगा दिसायला भेटणार आहे, याची काळजी घ्यायची आहे. जेव्हा पण याच्यावर काही नवीन उपाय आला तर बहिणीनो तुम्हाला आपल्या युट्यूब चॅनलद्वारे सर्वात आधी तुम्हाला आपल्या युट्यूब चॅनलद्वारे कळवणार आहे. ठीक आहे बहिणीनो, तसेच बहिणीनो हा व्हिडिओ तुमच्यासाठी महत्त्वपूर्ण ठरला असेल तर बहिणीनो या व्हिडिओला लाईक करायचे, या व्हिडिओला शेअर करायचे. भरपूर बहिणी आहेत, हजारो 2000 वर या बहिणी नाहीत, लाखोवर या बहिणी आहेत ज्यांचे वडील नाही, पती नाही, त्यांची eKYC नाही झालेली. पण एवढं आहे की त्यांनी 16, पण एवढं आहे बहिणीनो तुम्हाला 16 हप्ते जमा झालेले आहेत, हे तुमच्यासाठी एक चांगली गोष्ट आहे. पण हा 17वा हप्ता तुम्हाला eKYC झाल्यावरच भेटणार आहे, याची काळजी घ्यायची आहे. ठीक आहे बहिणीनो, म्हणून लाडकी बहीण योजनेच्या अशाच अपडेट खबरसाठी आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. ठीक आहे बहिणीनो.